नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकल्ली अकराशे अकराशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार दोनशे शहात्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे अडतीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवकल्ली चारशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार चारशे पंधरा, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे सत्तावन्न रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवकल्ली दोन हजार दोनशे एकोणतीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार चारशे एकतीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला. आवकल्ली तीनशे एकोणीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार पंचेचाळीस, कमाल दर आहे चार हजार दोनशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये.